मग वहिनी, मला सांगा, तुमच्यावर देवी येणारी मंगळवारची, त्या देवीचं नाव काय हो? ऐकूया इथे.
अरे, तुका ठाऊकच ना?
छे,
अरे, सगळ्या लोकांका ठाऊक असा.
सर्वांना माहित आहे.
हा.
मग अशी देवी कोण आहे? काय नाव तिचं?
असं तर ती हडेच येत नाही तशी, समजला, लांब असता तरी. आणि तिका हाणूक बरेच लोक जात.
काय सांगता?
होय तर, तशी येत ना. कोण पिशी असून आणता, कोणतरी चोरून आणता, पण चोरून आणलेलो कधी कधी गच्चीत गावता.
काय सांगता?
होय तर.
हो, नाव काय ऐकूया तरी.
नाव तिचा पत्रादेवी.
काय म्हणजे तुमच्यावर देवी येणारी, त्या देवीचं नाव पत्रादेवी. मग वहिनी, मला सांगा, त्या पत्रादेवीचे चमत्कार काय हो?
अरे, चमत्कार मोठे मोठे असत. खंयच्याच देवीचो असो चमत्कार नाही, असो त्या देवीचो चमत्कार असा.
मोठे चमत्कार.
हा, म्हणान लोक तिच्यासाठी धावतात.
काय सांगता का?
होय तर.
ऐकूया काय चमत्कार आहे ते.
अरे, तिचा जर तीर्थ तू सकाळी घालत तर दुपारी जेवूक सुद्धा उठातच नाही.
काय सांगता का? एवढा मोठा चमत्कार?
होय तर.
हे काय चाललंय?
ह्यो नारळ देवा.